एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे उद्या म्हणजेच 5 ऑगस्टला आणि या मैदानासाठी सर्वच टॉप नंदी सज्ज झालेत आणि टॉप नंदींचे टॉप पैरे समोर यायला लागलेत. असाच एक टॉपचा नंदी मित्रांनो, जो अलीकडच्या काळात जाईल तिथं गोलात राहतोय. आत्ताच महाराष्ट्र हिंद केसरी एक नंबरचा मानकरी आहे असा सप्त हिंद केसरी भारतच्या दावणीचा रायना. रायना नक्की कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, रायनासोबत आपल्याला विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी देवाभाईसोबत पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघा मित्रांनो, देवाभाईला सुद्धा तुफान स्पीड आहे. नक्कीच ही गाडी जर एकत्र आली तर गाडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आणि चिक्या कालच एक नंबरचे मानकर झालेत आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना दिसेल का? बघूया मित्रांनो, जर आपण कालची मुलाखत पाहिली तर जे सर्जाचे मालक आहेत अभिजित भैया पवार यांनी सांगितलं की सर्जाचा मूड बघून त्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात उतरवतील. बघूया, जर पळेल का नाही फिक्स नाही, पण जर पळाला तर पुन्हा एकदा तोच जोड आपल्याला पाहताना दिसू शकतो, तो म्हणजे सर्जा आणि चिक्या. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? या महाराष्ट्र केसरी मैदानात सर्जा आणि चिक्या पळतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.